घरगुती भरलेल्या गॅस सिलेंडरमधून दुसऱ्या रिकाम्या गॅसच्या टाकीमध्ये मशीनच्या सहाय्याने धोकादायक पद्धतीने गॅस भरता येतो का? बार्शी प्रतिनिधी. आपल्याला मिळालेला घरगुती गॅस आपण कधी वजन करून पाहत नाही. कर्मचारी सिलिंडर घरी घेऊन येतो. सिलिंडर घरपोच देण्याचे जास्तीचे पैसे घेऊन निघून जातो. सिलिंडर संपला की पुन्हा ऑनलाईन बुकिंग आणि तीच पद्धत. आपण कधीही सिलिंडरचे वजन मोजून पाहत नाही. काळाबाजार करणाऱ्या टोळ्यांकडून घरगुती वापरासाठीच्या गॅसमधून काही प्रमाणात गॅस काढला जात असल्याचे समोर आले आहे. याशिवाय काहींकडून अनधिकृतरित्या हा व्यवसायच केला जात असल्याचे काही घटनांवरून स्पष्ट झाले आहे. गॅसवितरकांनी ग्राहकांना सिलिंडर घरपोच देताना त्याचे वजन करून देणे नियमानुसार बंधनकारक आहे. पुरवठा खात्याच्या नियमाप्रमाणे एजन्सीतून बाहेर पडणारे गॅस सिलिंडर ग्राहकांपर्यंत पोहोचविण्याआधी त्याचे वजन करणे बंधनकारक आहे. तसेच घरी गॅस सिलिंडर नेणाऱ्या एजन्सीच्या वाहनातही वजन करण्याचे मशीन असायलाच हवे. परंतु डिलिव्हरी बॉयकडून सिलिंडरचे वजन न करताच ग्राहक स्वीकारतात. गॅस सिलिंडरचे वजन तपासून घेणे हा ग्राहकाचा हक्क आहे. अनेकदा सिलिंडरच्या कमी वजनाबाबत शंका व्यक्त केली, तरीसुद्धा गॅसच्या टाकीचे वजन तपासण्याची तसदी घेत नाही. एका लोखंडी नोझल पाईपच्या साहाय्याने एका गॅस सिलिंडरमधून दुसऱ्या गॅस सिलिंडरमध्ये गॅस भरता येतो. सिलिंडर भरण्याची ही बेकायदेशीर पद्धत गॅस चोरीच्या प्रकारात मोडते. यालाच गॅस पलटी मारणे संबोधले जाते. एकातून दुसऱ्या सिलिंडरमध्ये गॅस भरण्यासाठी ऑनलाईन असे पाईपचे नोझल उपलब्ध असल्याचे समजते. परंतु ही पद्धत तितकीच धोकादायक आहे. घरगुती वापराच्या सिलिंडरचे वजन चौदा पूर्णांक दोन दशांश किलो असते. त्यात एकशे पन्नास ग्रॅम कमी किंवा अधिक गॅस चालतो. मात्र यापेक्षा कमी किंवा अधिक वजन भरत असेल तर काहीतरी घोळ असल्याचे समजा. वजन कमी वा जास्त वाटल्यास एजन्सीकडे किंवा पुरवठा अधिकाऱ्यांकडे तक्रार करावी. आपली बातमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा.